नमस्कार, आपल्याला मस्त असे पॉपकॉर्न बनवायचे आहे लहान मुलांसाठी. तर एकदम कमी साहित्यामध्ये, त्यासाठी एक वाटी मका घेतली, एक चमचाभर हळद घेतली आणि एक एक ते दीड चमचा आपल्याला लागणारं नमक घेतलंय, मीठ घेतलंय. तर आपण पॉपकॉर्न बनवू. अगोदर मी कढईमध्ये दोन ते दोन पळ्या तेल टाकलंय. चुलीवरच बनवायचं चालू आहे आपलं पॉपकॉर्न. मुलांचं लईच चाललंय, मम्मी पॉपकॉर्न बनव, काहीतरी खायला दे शाळेतून आल्यापासून. तर आपण मस्त अशी चूल पेटून घेतली. कढईत दोन पळ्या तेल टाकलंय, त्यातच ही हळद, ही मका एक वाटी आहे, त्यात ती अर्धीच वाटी टाकली मी, कारण की हे कढई भरून होतील. आणि एक चमचाभर मीठ. ते चांगलं असं परतून घेऊ. मस्त अशी तेलात भाजली मका. हे पहा, मका फुटायला लागली आता. मस्त असे पॉपकॉर्न तयार होणार आहे मकाच्या लाया. तर याच्यावर आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे, कारण की बाहेर उडून जाणार नाहीत ते. मग आपण याच्यावर ताट ठेवू. हे पहा, मस्त असे फुलू राहिले. जाळ चांगला लावायचा आहे खालून. पण मस्त असे फ मस्त असे लाया फुलायला लागल्या आता. आपण झाकण ठेवू, उडून जातील सगळ्या बाहेर त्या. चांगला जाळ घालायचा आहे खालून. चांगला फटफट आवाज आहे फटाकडे फुटल्यासारखा. उडून जातंय बाहेर. <laughs> एकदम सोप्या पद्धतीने. पोरांनी बाहेरच्या दुकानामधले कुरकुरे मागितले की मी असे त्यांना घरी पॉपकॉर्न बनवून देत असते. बरोबर कढईच्या बाहेर चाललंय पार, फुल अशी कढई भरली. तर आता जाळ कमी करू आपण. वाव, पाहू शकता अर्धी वाटीच मी मका टाकली होती, ते बाहेर उडायला लागलंय. बंद झाला आता, तरी पण एक अर्ध फुटतंय. तर कढईभर असे पॉपकॉर्न तयार झालेत आपले. मी चुलीचा जाळ पूर्ण बंद केलाय.
कढई खाली उतरून घेऊ आपण. मस्त असे पॉपकॉर्न तयार झाले. मुलांना म्हणलं तर आता सगळेच खातील, भरपूर झाले तर तर आपण असे ताटात काढून घेऊ. त्याला फक्त नमक आणि हळद बरोबर पाहिजे, एकदम चवदार लागतात खायला. आपण ताटात ओतून घेऊ. तर तुम्ही पण असे पॉपकॉर्न घरी बनवत जा. मका भेटती पॉपकॉर्नची. खमंग असा वास सुटलाय तनु पोळण. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण पॉपकॉर्न बनवले तर तर मुलं खायला पण लागले. तर तुम्ही पण असे बनवून खा, एकदम छान लागतात खायला.
तनू, तुला आवडले का?
तनुला पण आवडले तर. तर कसे वाटले आजचे पॉपकॉर्नची एकदम छोटी रेसिपी ते आम्हाला नक्की कळवा. आपल्या गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.